सर्व पत्रकार बंधूंचं या ठिकाणी मी स्वागत करत आहे. चांगल्या विकास कामाच्या घोषणेबद्दल ही आजची पत्रकार परिषद आपल्या सर्वांना बोलवण्यात आले. मागील महिन्यामध्ये आपल्याला आठवत असेल तर आपण जुना रेव्हेन्यू क्लबची आपण त्या ठिकाणी आपण भेट घेतली आणि त्या ठिकाणी आपण ते दुरुस्त करू अशा प्रकारे शब्द दिला होता. मला आनंद होतोय की एका महिन्याच्या अंतरातच रेव्हेन्यू क्लब संपूर्ण पाडून नवीन रेव्हेन्यू क्लब सर्कल तलाठी यांना बसण्यासाठी अद्ययावत असं जवळपास दहा कोटी रुपये राज्य सरकारने त्याला मंजुरी दिली. माननीय मुख्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, तिघांचेही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. माननीय आमदार महोदय आमदार झाल्यापासून फलटण शहरामध्ये त्यांनी जी त्यांच्या त्यांच्या विकास कामाचं ओपनिंग हे महसूल भवन पासून झालेले आहे. त्यांच्याच पत्रावर राज्य सरकारने आता मोहर उमटून दहा कोटी रुपये फलटणचा महसूल भवनला दिले. साडेचार कोटी रुपये हे फलटण तालुक्यातील प्रशिक्षणासाठी जे नोकरी भर नोकर भरतीपूर्वी म्हणजे सैन्य भरतीपूर्वी प्रशिक्षणासाठी साडेचार कोटी रुपये इथे पळवे सावंतवाडी या गावामध्ये प्रशिक्षण केंद्र उभं करण्याकरता दिले. जलतरण तलावासहित ट्रॅक सहित आणि सर्व प्रकारचे खेळ त्या ठिकाणी युवकांना खेळता यावे याच्यासाठी साडेचार कोटी रुपये निवासी संकुलाला त्या ठिकाणी राज्य सरकारने दिले. अजून एक त्या ठिकाणी चार पाच कोटी रुपये येतील अशी अपेक्षा आहे. माननीय राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेबांचं मी या ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांनी ग्रामविकास मंत्री झाल्यानंतर त्या ठिकाणी पहिली सही त्यांनी फलटणच्या क्रीडा संकुलनासाठी साडेचार कोटी रुपये देऊन त्या ठिकाणी केली. आणि मला आनंद होतोय की फलटण तालुक्यामध्ये आज युवकांना कुणाला धनुर्विद्या असेल, रायफल शूटिंग असेल, कुस्ती असेल किंवा अन्य खेळांच्यासाठी निष्णात असे कोच सी एस आरच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळणार असून फलटण तालुक्यातली मुलं पोलीस भरती, नोकर भरती, सैन्य भरती किंवा अन्य शारीरिक प्रशिक्षणासाठी हे जवळपास साडेचार कोटी रुपये फलटण तालुक्यातल्या युवकांच्या भवितव्यासाठी असं असं भव्य असं त्या ठिकाणी क्रीडा संकुल उभं राहणार आहे. त्याची मंजुरी पण आली आणि त्याचे पैसेही आले. काल त्याचे आदेशही आपल्याकडे आलेले आहेत. दहा कोटी रुपये मान्यतेचे महसूलचे आदेश आलेले आहेत. आपण मागणी केल्याप्रमाणे फलटण दहिवडी रस्त्याचे जवळपास मायणी रस्त्याचे साडेबाराशे कोटी रुपये त्याला मिळाले, त्याचेही टेंडर झालेलं आहे. फलटण आदर्शी रस्ता, फलटण बारामती रस्ता, फलटण दहिवडी मायणी रस्ता, आता हे सर्व रस्ते प्रगतीच्या दिशेने. फलटण पंढरपूर रस्ता, फलटण पुणे रस्ता, त्याचबरोबर लोणंद शिरवळ रस्ता याच्यासाठी सुद्धा राज्य सरकारने त्याला पैसे दिलेले आहेत. मी खासदार असताना लोणंद शिरवळ रस्त्याच्या संदर्भामध्ये बैठका घेऊन त्याच्या तांत्रिक अडचणी दूर केल्या. छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले यांनी त्याला टेकन लावल्यामुळं आज ते काम मार्गीला लागलेलं आहे. आणि आता फलटणकडून जाणारे रस्ते, पुण्याकडे जाणारे सर्व रस्ते असतील, पालखी महामार्ग असो किंवा शिरवळचा रस्ता असो, बारामतीकडे जाणारा रस्ता, पंढरपूरकडे जाणारा रस्ता असो, आदर्कीकडे जाणारा रस्ता असतो, कुशेगावकडे जाणारा रस्ता असो, दहिवडीकडे जाणारा रस्ता असो, सर्व रस्ते आता चार पदरी होत आहेत. मला आनंद होतोय की सगळी विकासाची कामं आपण ठराविक काळामध्ये आपण मंजूर करू शकलो आणि ते मार्गाला लावू शकलो. रेल्वे सारखा फलटण बारामती रेल्वे प्रकल्प आता मी माहिती घेतली, पन्नास टक्के त्याचं काम रेल्वे प्रकल्पाचं जवळपास बऱ्याच ठिकाणी पन्नास टक्के काम झालेले आहे. दोन वर्षामध्ये पूर्ण रेल्वे प्रकल्प हा चालू होईल. फलटण बारामती साठ सत्तर टक्के काम झालेले आहे. पालखी महामार्गाचं जवळपास सत्तर टक्के काम झालेलं आहे. त्याच्यामुळं फलटणची प्रगती या ठिकाणी होणार आहे. नायगोमवाडीच्या ठिकाणी उद्योग आणण्याच्या दृष्टीने आता आमचे प्रयत्न चालू आहेत. नायगोमवाडीची एम I D C पूर्ण ताकदीने चालू झाली की फलटणच्या पूर्व भागाला त्या त्या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. वेगवेगळ्या ठिकाणी पंच्याहत्तर कोटी रुपयाचा जो जो शहरासाठी आणलेला रस्ता त्याचा मलठण आणि विमानतळाची इथे एकत्रितरित्या त्याचं दोन तीन दिवसापूर्वी काम चालू झालेलं आहे. आणि आता फलटणला फलटण शहरामधून कॉन्क्रीटचा नाव नवीन महामार्ग येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये अस्तित्वात येईल.
फलटण शहरामध्ये जवळपास विविध विकास कामे जवळपास पन्नास कोटी रुपयाची विकास कामे मंजूर आहेत. फलटण शहरासाठी आता नवीन सांस्कृतिक भवन, जुन्या सांस्कृतिक भवनाची दुरुस्ती चालू झालेली आहे, तर नवीन सांस्कृतिक भवन एक फलटणला मंजूर करावं यासाठी आपला प्रयत्न चालू आहे.
मोठं कर, मोठं कर.
मला खात्री आहे त्याची की नवीन सांस्कृतिक भवन सुद्धा येणाऱ्या महिन्याभरामध्ये नवीन सांस्कृतिक भवन फलटण शहराला मिळेल.
बस.
सांस्कृतिक भवनाबरोबर बस स्टॉप बी बारामतीच्या धर्तीवर बस स्टॉप फलटण तालुक्याला मिळेल याची मला खात्री आहे. आपण अनेक विकास कामाच्या या ठिकाणी सुरुवात गेल्या तीन चार महिन्यामध्ये केली आहे. झिरपवाडीचं रुग्णालय तेवढं पाठीमागे राहिलेलं आहे, त्याच्या त्याच्यासाठी सुद्धा आमदार साहेबांनी आम्ही दोघेही प्रयत्न करून झिरपवाडीचं रुग्णालय अद्ययावत करण्याच्या दृष्टीने शासनाच्या त्याच्यावर मोहर उमटवण्यासाठी आम्ही काम करू. आज महसूल भवन असेल किंवा फलटण विटा मायणी रस्त्याचा टेंडर असेल किंवा उपाळ्याला मिळालेले क्रीडा विभागाचं सेंटर असेल, या ठिकाणी त्याचा त्याला पैसे मिळाले. आसू आणि गिरवी जवळपास तीनशे कोटी रुपयाच्या रस्त्याचं काम आता प्रगतीपथावर आहे. मला वाटतं वीस तीस टक्के काम त्याचं बऱ्यापैकी झाले. फलटण ते गिरवी रस्त्याचं बऱ्यापैकी काम वीस ते तीस टक्के काम झालंय आणि शेवटच्या टप्प्यात मिळालेले ते तीनशे कोटी रुपये होते. मी खासदार असताना शेवटच्या आचारसंहितेच्या आदल्या आठ दिवस आधी त्याला मान्यता घेतली होती. आसू ते गिरवी रस्ता सुद्धा आता तो चार पदरी अतिशय भव्य असा रस्त्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. मला आनंद होतोय की फलटण केंद्रबिंदू मानला तर दाही दिशेला जाणारे रस्ते हे मोठे दुपदरी चारपदरी अशा प्रकारचे रस्ते झालेले असतील. या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण कोळखी रेस्ट हाऊसला बसलोय तिथं सिंचन भवनाची मागणी आपण केलेली आहे आणि ती प्रस्तावित आहे. येणाऱ्या दोन चार महिन्यामध्ये त्याचेही काम मार्गीला लागून या ठिकाणी सिंचन भवनाला मान्यता मिळेल. अठरा कोटी रुपये त्या इमारतीसाठी शासनाकडे प्रस्तावित केलेले आहेत. कृष्णा महामंडळाच्या अंतर्गत येणारा धोम बलकवडी, नीरा उजवा कालवा, नीरा देवघर आणि कृष्णा फ्लड डायव्हर्शन हे सर्व प्रकल्पाचं या ठिकाणी विभागीय ऑफिस होईल. उपजिल्हा अधिकारी कार्यालय फलटण या ठिकाणी होईल आणि उपजिल्हाधिकारी कार्यालयाबरोबर उपजिल्हाधिकारी कार्यालयाची मान्यता सुद्धा मार्चच्या आत आपल्याला फलटणला उपजिल्हाधिकारी कार्यालय, साखरवाडीला तहसीलदार कार्यालय अशा प्रकारचं एकदम वेगाने फलटण तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. लवकरच ही सर्व कामं मार्गाला लागतील. फलटण ते अंद्रुड ह्या कामाचा जो उल्लेख मी विधानसभा जिंकल्यानंतर केला होता त्याचेही काम लवकर नीरा देवघरच्या दुसऱ्या टप्प्याचं काम आणि शेतकऱ्यांच्या दारापर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम त्याचंही काम या लवकरच त्याचं काम चालू होईल.
कुठल्याही कामाला आता अडथळे राहिलेले नाही हे सांगताना मला या ठिकाणी अत्यंत आनंद होतो.